एक महत्त्वाची बातमी, नवनिर्वाचित खासदार Nilesh Lanke वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडण्याची शक्यता आहे. पुण्याच्या दौऱ्यावर असताना Nilesh Lanke यांनी कुख्यात गुंड गजा मारणेची भेट घेतली. कुख्यात गुंड गजा मारणेकडून Nilesh Lanke यांनी सत्कार सुद्धा स्वीकारला. दोघांच्या या भेटीचा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. त्यामुळे आता या संदर्भात राजकीय वर्तुळातून काय नेमक्या प्रतिक्रिया येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. नवनिर्वाचित खासदार Nilesh Lanke वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडण्याची शक्यता आहे. पुण्याच्या दौऱ्यावर असताना Nilesh Lanke यांनी कुख्यात गुंड गजा मारणेची भेट घेतली आणि त्याचबरोबर गजा मारणेकडून सत्कार सुद्धा स्वीकारला. या दोघांच्या या भेटीचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडून. नितीन, यामुळे कुठेतरी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची अडचण वाढण्याची शक्यता आहे का? अधिकचे अपडेट्स?
निश्चितपणे गजा मारणे हा पुणे आणि परिसरातील कुख्यात गुंड आहे. अनेक गुन्हे त्याच्यावरती आहे. मोकासारखा देखील गुन्हा त्याच्यावरती आहे. अनेक वर्ष तो कारागृहात देखील होता. अशा गुंडाची Nilesh Lanke यांनी भेट घेतलेली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर त्यांची ही भेट झाली आहे. गजा मारणे याच्याकडनं त्यांनी सत्कार स्वीकारलेला आहे, त्याची चर्चा केलेली आहे, गप्पा मारलेल्या आहेत. त्यामुळं Nilesh Lanke यांच्यावर टीका होताना दिसते आणि विरोधकांकडनं देखील या विषयामधून Nilesh Lanke यांच्यावरती टीका केली जाईल. एका कुख्यात गुंडाशी त्यांनी संबंध ठेवलेले आहेत, कारण गजा मारणेशी याआधी पार्थ पवार असतील किंवा इतर राजकीय नेत्यांबरोबरचे फोटो व्हिडिओ प्रसिद्ध झालेले होते, त्यावेळेस टीका झालेली होती आणि स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पार्थ पवार यांनी भेट घ्यायला नको होती असं म्हटलेलं होतं. आता त्या पार्श्वभूमीवर खासदार झाल्यानंतर Nilesh Lanke यांनी ही भेट घेतलेली आहे आणि त्यांना नक्कीच माहिती असणार गजा मारणेची पार्श्वभूमी काय आहे, तो कुख्यात गुंड आहे. त्यानंतर देखील त्यांनी भेट घेतलेली आहे, त्यामुळे त्यांना टीकेला सामोरं जावं लागेल असं दिसतंय.
अगदी निश्चित. धन्यवाद आपण दिलेल्या आहे सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे आता या संदर्भात राजकीय वर्तुळातून सुद्धा प्रतिक्रिया येतील आणि याबाबत Nilesh Lanke स्वतः काय स्पष्टीकरण देणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आपण ही दृश्य पाहतोय, कुख्यात गुंड गजा मारणेची Nilesh Lanke यांनी भेट घेतलेली आहे आणि त्याच्याकडून सत्कार सुद्धा स्वीकारलेला आहे. दोघांच्या या भेटीचा हा व्हिडिओ समोर आलाय. तर आपण ही दृश्य पाहतोय, गजा मारणे यांच्याकडून Nilesh Lanke यांनी सत्कार स्वीकारलेला आहे. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय साम टीव्हीच्या माध्यमातून.